नमस्कार मंडळी, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. आणि एका महत्त्वाच्या विषयावर आपल्याला आज बोलायचं आहे की जर एखाद्या अधिकाऱ्यानं ठरवलं की मला या जिल्ह्यामध्ये काय बदल करायचा आहे तर ते शंभर टक्के तो बदल करू शकतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हिंगोलीचे नवनियुक्त जिल्हाधिकारी माननीय श्री अभिनवजी गोयल साहेब आहेत. अभिनव गोयल साहेब यांचं यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना खूप मोठं नाव झालेलं आहे. जसं धुळ्यामध्ये त्यांनी पाणी टंचाईच्या संदर्भात केलेलं काम असेल किंवा लातूरमध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत अभिनव पद्धतीनं नावाप्रमाणेच काम केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांची या जिल्ह्यात वर्णी लागल्याबरोबरच त्यांच्याकडून काहीतरी वेगळी अपेक्षा इथल्या लोकांना होती. साधारणतः कलेक्टरचं काम म्हणजे काय असतं, तर कलेक्टरचं काम म्हणजे महसूल विभागाचा प्रमुख म्हणून काम असतं. त्याचबरोबर जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था यांचा तो प्रमुख असतो. म्हणजेच कलेक्टर हा ऑफिसच्या बाहेर फारसा पाहायला मिळत नाही किंवा जिल्हाधिकारी जे असतात ते सर्वसामान्यपणे सामान्य लोकांमध्ये मिसळलेले कधी पाहायला मिळत नाहीत. परंतु अभिनव गोयल यांनी आपल्या नावाप्रमाणेच एक अभिनव उपक्रम हिंगोलीमध्ये चालू केला आणि ते आता गावोगावी खेड्यापाडी प्रत्येक सर्वसामान्य लोकांच्या दारापर्यंत पोहोचत असल्याचे दिसत आहे. आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या बातम्या आता हिंगोली जिल्ह्यामधून यायला लागल्यात आणि हा विषय आपल्या शिक्षण विभागाशी संबंधित असल्यामुळं मला त्यात विशेष रस आहे आणि म्हणून आपल्याला या विषयावर बोलावंच लागेल, कारण याच्यातून खूप मोठी सकारात्मकता, एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झाली, ती संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी आता काम करत आहे. तर बघा, विषय असा आहे की हिंगोली जिल्हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये म्हणजे गुणवत्ताच्या गुणवत्तेच्या बाबतीमध्ये निपुण हा प्रोग्राम राबवलेला होता आणि निपुणमध्ये असं दिसून आलं की महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत, एकूण जिल्ह्यांपैकी जे शेवटचे पाच जिल्हे आहेत त्या पाच जिल्ह्यांपैकी एक हिंगोली जिल्हा होता. म्हणजेच हिंगोली जिल्हा हा शिक्षणामध्ये किंवा शिक्षण शैक्षणिक गुणवत्तेमध्ये शेवटच्या पाच जिल्ह्यांमध्ये होता. निपुण म्हणजे काय, तर National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy म्हणजे काय, तर गणिताच्या आणि भाषेच्या किमान क्षमता त्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या आहेत की नाही याची एक तपासणी झाली आणि या तपासणीमध्ये हिंगोली जिल्हा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे तळाकडून पाचव्या नंबरला आढळून आला किंवा पाच नंबरमध्ये आला. म्हणजे याचाच अर्थ काय की हिंगोली जिल्ह्याची गुणवत्ता ही म्हणजे दुर्दैवाने असे म्हणावं लागेल की हिंगोली जिल्ह्याची गुणवत्ता ही महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांपेक्षा खूप खाली होती. मग अशा वेळेला जिल्हाधिकाऱ्यांनी आपलं म्हणजे चाकोरीतलं काम सोडून किंवा आपलं फायलींमध्ये नेहमी जे जिल्हाधिकारी आपण पाहतो की जे नेहमी फायलींमध्ये आणि कामामध्ये गर्क असतात, यांनी हे सगळं बाजूला ठेवून बाजूला ठेवून म्हणजे त्याच्या त्या कामाकडे दुर्लक्ष केलंच नाही त्यांनी, ते तर काम त्यांनी केलंच, पण अतिरिक्त वेळ काढला आणि त्या वेळामधून मग त्यांनी शिक्षण विभागाकडे मोर्चा वळवला. कारण शिक्षण हा विषय सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण अभिनव गोयल साहेब असं म्हणतात की माणसाच्या प्रगतीचं एकमेव कारण आहे आणि ते एकमेव कारण काय असेल किंवा ते एकमेव सोर्स आहे माणसाच्या प्रगतीचा, आणि तो म्हणजे शिक्षण. आणि म्हणून शिक्षणाकडे विशेष लक्ष दिलं तर त्या जिल्ह्याची प्रगती निश्चित होईल हे त्यांचं मत आहे. आणि म्हणून मग त्यांनी आपला मोर्चा शिक्षण विभागाकडे वळवला. त्यानंतर त्यांनी हे सगळं इनिशिएटिव्ह तपासल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीनंतर त्यांनी शिक्षण विभागाची माननीय म्हणजे शिक्षण अधिकारी असतील, दोन्ही शिक्षण विभागाचे प्राथमिक आणि माध्यमिकचे शिक्षण अधिकारी साहेब असतील, त्यानंतर माननीय संदीप कुमार सोनटके साहेब असतील जे की योजनेचे शिक्षण अधिकारी आहेत, त्याचबरोबर जिल्ह्याच्या सीईओ माननीय श्री नेहा भोसलेताई यांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये इन्क्लूड केलं आणि मग सगळ्या जणांनी मिळून एक मीटिंग घेतली. या मीटिंग नंतर असं ठरवलं की आपल्याला या जिल्ह्यातली जी शैक्षणिक पातळी आहे किंवा विद्यार्थ्यांचा जो अध्ययन स्तर आहे तो स्तर आपल्याला वाढवायचा आहे, उंचीवर न्यायचा आहे आणि ग्रामीण भागातलं जे शिक्षण आहे किंवा जिल्हा परिषदेच्या शाळाचं जे शिक्षण आहे ते दर्जेदार असलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्या शिक्षणातून विद्यार्थ्यांची योग्य ती प्रगती झाली पाहिजे. आणि मग यासाठी ही, ही मीटिंग ठरली. मीटिंगमध्ये पुढच्या महिन्या दोन महिन्याचा एक रोडमॅप तयार करण्यात आला, सूक्ष्म असं नियोजन करण्यात आलं आणि या नियोजनानंतर म्हणजेच हे नियोजन माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर माननीय सीईओ मॅडम भोसले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच जिल्ह्यातील शिक्षण अधिकारी श्री डिग्रसे साहेब, त्याचबरोबर संदीप कुमार सोनटके साहेब, त्याचबरोबर hingoli जिल्ह्यातलं डायट म्हणजे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्या तालुक्यांचे गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी या सगळ्यांसोबत याचं एक मायक्रो प्लॅनिंग करण्यात आलं. त्या प्लॅनिंगनुसार सगळ्या शिक्षकांना त्याबाबतचं ऑनलाईन मीटिंग घेण्यात आली आणि या मीटिंगमधून सगळ्या शिक्षकांना हे सांगण्यात आलं की आता इथून पुढे आपल्याला हा हा प्रोग्राम राबवायचा आहे. प्रोग्राम कोणता आहे तर निपुणचा. तर निपुणचा प्रोग्राम राबवत असताना एक डिसेंबरला या प्रोग्रामची सुरुवात झाली. एक डिसेंबर पासून शिक्षकांना ज्या काही समस्या असतील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी त्या समस्या जाणून घेण्यात आल्या, त्याच्यावर योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलं. स्वतः कलेक्टर साहेबांनी वेळोवेळी व्ही सी घेतल्या, वेळोवेळी तालुका वाईज मीटिंग्स घेतल्या, त्याच्यामधून मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर सीईओ मॅडम असतील, त्याचबरोबर दोन्ही शिक्षणाधिकारी ज्यांनी आतापर्यंतचा सगळा आपला अनुभव जो होता तो सगळा अनुभव या शिक्षकांच्या मार्गदर्शनासाठी वापरला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना काय अडथळे आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत त्या जाणून घेतल्या. मग परंपरागत शिक्षण पद्धती कुठे कमी पडते का, मग त्याच्यामध्ये आधुनिकतेची काही जोड द्यायची आहे का, आणि मग या सगळ्यांचं असं कौशल्यपूर्ण असं एक संघटित नियोजन करण्यात आलं आणि या नियोजनानुसार एक डिसेंबर पासून हा प्रोग्राम सुरू केला. आणि प्रोग्राम सुरू केल्यानंतर विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातली आंतरक्रिया चांगली व्हावी किंवा यांच्यातली अध्ययन अध्यापन प्रक्रिया चांगली व्हावी म्हणून त्यांना साहित्य निर्मिती, साहित्याचा वापर याविषयी सुद्धा वेगवेगळं मार्गदर्शन करण्यात आलं. एवढंच नव्हे तर जिल्हाधिकारी साहेब आणि या संपूर्ण टीमच्या वतीनं जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेवर निपुण पेटी देण्यात आली, ज्यामध्ये आधुनिक असं साहित्य तयार करण्यात आलेलं होतं, ज्याच्यामध्ये वाचनामध्ये गती यावी किंवा वाचन शिकावं किंवा इंग्रजी भाषा असेल, मराठी भाषा असेल, त्याचबरोबर गणिती ज्या क्रिया आहेत, मूलभूत क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, या सगळ्यांचं साहित्य त्याच्यामध्ये होतं. आणि साहित्य अत्यंत दर्जेदार आणि कल्पक पद्धतीचं होतं, ज्याच्यामधून विद्यार्थी खेळत खेळत सहज शिकू शकतील असं साहित्य होतं. या साहित्याच्या वापराबद्दलची मार्गदर्शिका त्याच्यामध्ये होती, त्याचबरोबर त्याचे व्हिडिओ सुद्धा त्याच्यामध्ये होते, जेणेकरून शिक्षकांना हे साहित्य विद्यार्थ्यांना वापरण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करता येतील. आणि मग हे सगळा प्रोग्राम चालू झाल्यानंतर स्वतः माननीय कलेक्टर साहेब म्हणजे जिल्हाधिकारी साहेब अभिनव गोयल साहेब असतील, त्याचबरोबर माननीय सीईओ मॅडम असतील भोसले भोसले मॅडम, त्याचबरोबर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी डिग्रसे सर किंवा त्याचबरोबर संदीप कुमार सोनटके साहेब असतील, त्याचबरोबर इतर सगळे जे शिक्षणाधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी वेगवेगळ्या टीम तयार केल्या. या टीममधून त्यांनी शाळांना भेटी दिल्या आणि शाळेमध्ये प्रत्यक्ष गाव गा म्हणजे प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन, वस्ती तांड्यावर जाऊन तिथल्या शाळांमध्ये काय अडचणी आहेत काय नाही त्या सगळ्या जाणून घेतल्या आणि मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं हळूहळू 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 काय झालं, प्रगती व्हायला लागली. म्हणजे जेणेकरून पहिल्यांदा जेव्हा इथं निपुणची चाचणी घेतली एक डिसेंबरला, त्याच्यामध्ये जे रिझल्ट आले ते रिझल्ट आश्चर्यकारक करणारे होते, कारण ते खूप कमी होते, पस्तीस टक्क्याच्या आसपासचे असणारे रिझल्ट. त्यानंतर पंधरा दिवसांनी म्हणजे पंधरा डिसेंबरला परत एक नव्यानं चाचणी घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे स्तर तपासण्यात आले, तर त्याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा टक्क्यांची तप म्हणजे वाढ झाली, म्हणजेच तेवढे अध्ययन स्तरापर्यंत विद्यार्थी नेऊन पोहोचवले. हेही कमीच होतं, म्हणून कलेक्टर साहेबांनी आणखी दौरे वाढवले, आणखी मीटिंग्स वाढवल्या. त्याचबरोबर त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं दैनंदिन काम किंवा त्यांचं जे प्रशासकीय काम आहे तिकडे मात्र बिलकुल दुर्लक्ष होऊ दिलं नाही. ते दिवसभर जर त्यांनी शाळा केली तर संध्याकाळी शाळेतून गेल्यानंतर किंवा सहा वाजता ऑफिसला पोहोचल्यानंतर त्यांनी दहा दहा अकरा वाजेपर्यंत त्यांचं स्वतःचं ऑफिसचं काम केलं. म्हणजे एक अधिकारी जेव्हा ठरवतो तेव्हा तो काय करू शकतो आणि त्याच्यातली जी ऊर्जा असते ती संपूर्ण जिल्ह्याला कसं नवचैतन्य देऊ शकते किंवा एखाद्या विभागाला कसं नवचैतन्य देऊ शकते हे त्यातून दिसून आलं. मग त्याबरोबर पंधरा दिवसांनी जो रिझल्ट आला तो दहा बारा टक्क्यांनी वाढलेला होता, पण तरी तो समाधानकारक नव्हता. म्हणून आणखी टीम्स तयार झाल्या, आणखी शाळेत जायला लागले. ज्या शाळेमध्ये शिक्षकांना वारंवार सांगूनही योग्य ती कारवाई त्यांनी केली नाही किंवा योग्य पद्धतीने अजूनही अध्यापन केले नाही किंवा त्यांनी या गोष्टीला सिरियस घेतलं नाही, अशा काही शिक्षकांवर कारवाई सुद्धा केली आणि त्यासाठी सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेब असेल किंवा पूर्ण शिक्षण विभाग असेल यांनी मागे पुढे पाहिलं नाही. कारण काय माहिती आहे का, एखादी गोष्ट सांगून सुद्धा जर त्याचे प्रयत्नच दिसत नसतील किंवा त्याच्यातून आउटपुट निघत नसेल तर कुठंतरी कोणीतरी चुकतंय आणि जे चुकतंय त्याला शिक्षा नक्की व्हावी या हिशोबाने ते सुद्धा त्याच्यातून घडलेलं आहे काही ठिकाणी. परंतु एकंदरीत सर्व शिक्षकांच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर सर्व शिक्षकांची जेव्हा एक मीटिंग झाली त्याच्यामधून शिक्षकांनी असं स्पष्ट सांगितलं की जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला फ्री हँड दिलेला आहे, कोणतंही बर्डन नाही, कोणतंही ताण नाही, फक्त तुम्ही ते साहित्य वापरा, योग्य पद्धतीने मुलांना शिकवा, कोणतीही बळजबरी नाही, कोणतीही प्रकारचं दडपण नाही, फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करा. म्हणजे हा जो ही जी सकारात्मकता आहे ती खरंच शिक्षकांना खूप भावली आणि शिक्षक मनातून तळमळीने कामाला लागले आणि हळूहळू हळूहळू हा प्रगतीचा आलेख वाढताच आहे. आता जेव्हा एक जानेवारी रोजी म्हणजे संपूर्ण एक डिसेंबर ते एक जानेवारीपर्यंतच्या एका महिन्याचा जेव्हा रिझल्ट बाहेर आला तेव्हा तोही खूप आशादायी आहे. जवळपास आता म्हणजे सुरुवातीला पस्तीस टक्क्याच्या आसपास असलेला रिझल्ट आता त्रेपन्न टक्क्यापेक्षा वर गेलेला आहे आणि येता आणखी एक महिना बाकी आहे, एक या एक महिन्यामध्ये तो शंभर टक्क्यापर्यंत नेऊन घालायचा आहे असा आता ध्येय आहे. म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांनी संपूर्ण म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा सीईओ मॅडम असतील किंवा मग इतर शिक्षण विभाग असेल या सगळ्यांना सोबत घेऊन जे काही काम चालू केलंय त्या कामाचा आउटपुट आता खऱ्या अर्थानं बाहेर यायला लागलं आणि हे अत्यंत प्रेरणादायी काम आहे. या या कामातून या संपूर्ण जिल्ह्याचा इतिहास बदलून जाईल असं एक काम आहे किंवा इतिहास घडेल असं एक काम आहे. चला आपण आलेलो आहोत आता पहिली आणि दुसरीच्या वर्गामध्ये. अं, काय करताय रे तुम्ही? वाचत आहेत? बरं बरं ठीक आहे. चला आपलं आपलं काम करत बसलेले आहेत. आपण काही प्रश्न विचारू आणि त्यांचं वाचन बघूयात. What is your name?
My name is Jijai.
Which school do you go to?
I go to Z P P S Rukhi.
Wow, good. बरं, तुला वाचता येतं का?
हो.
छान वाचता येतं?
हो.
इंग्रजी वाचता येतं?
हो.
बरं, आता वाचून दाखव बरं. घे, तुझ्या समोर कोणता उतारा आहे, वाचून दाखव बरं मला तो उतारा.
This is a car.
हम्म.
The car is orange.
Okay,
Look at the orange car.
Good.
The orange car is big.
बर, आणखी वाचा.
This is a van.
हम्म
The van is pink.
हम्म
Look at the pink van.
हम्म
The pink van is big.
Good. कारण या कामामधून ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर अडथळे निर्माण होत होते किंवा ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये म्हणजे निश्चित प्रगती करता येत नव्हती, त्यांच्यासाठी एक वेगळी पद्धत, एक वेगळी मेथड इथून सुरू झालेली आहे. त्यांना त्यांच्या पद्धतीने शिकवल्या जात आहे.
Sleep. S L U M slum. F L A G flag. S L A P slap. S.
आता याच्या आधी काय होत होतं तर परं-, परंपरागत पद्धतीनं काय होत होतं, फक्त सिलेबस संपवण्यावर भर होता. तो सिलेबस कितपर्यंत मुलांच्या डोक्यामध्ये जातोय किंवा मुलांना त्याच्यातलं कितपर्यंत कळतंय हे कुठेही पाहिलं जात नव्हतं. पण आता मात्र ही पद्धत बदलून मुलांच्या किमान अध्ययन क्षमता प्राप्त होण्यासाठीच्या हा जो प्रोग्राम राबवला आहे त्यांनी खूप मोठा आउटपुट आता बाहेर येत आहे. आणि हे सगळं सकारात्मक वातावरण जे आहे ते सगळी टीम असेल किंवा सगळे शिक्षक असतील आणि सगळे क्षेत्रीय अधिकारी असतील, या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्-, प्रयत्नाने हे घडत आहे. त्यामुळं आपल्याला असं म्हणावं लागेल की एका महिन्यामध्ये जर तेहतीस टक्के ते पस्तीस टक्केच्या आसपास असलेली गुणवत्ता जर त्रेपन्न टक्क्यापर्यंत जात असेल तर ती पुढच्या महिन्यामध्ये ती आणखी गतिशील होईल आणि ती जवळपास सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्केपर्यंत जाईल. तसं तर टार्गेट शंभर टक्क्यांचा आहे, पण शंभर टक्के मुलं सगळेच निसर्गाने दिलेली सारखी नसतात, त्यामुळे कमी अधिक प्रमाणात होऊ शकतं. आणि म्हणून हे जे काम केलं ते खरंच सगळ्या महाराष्ट्रासाठी खूप आयडियल आहे, खूप आदर्श आहे. ज्या पद्धतीनं कलेक्टर साहेबांनी काम केलंय त्या पद्धतीनं जर प्रत्येकच अधिकाऱ्यांनी आपापल्या चाकोरीच्या बाहेर येऊन थोडंसं जर सर्वसामान्य, अ, लोकांसाठी काम करायचा प्रयत्न केला तर ते महाराष्ट्राचं चित्र नक्कीच बदलून जाईल, असं आशादायक चित्र आता निर्माण झालेलं आहे. आणि हिंगोलीमध्ये लवकरच आपल्याला शंभर टक्के गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि शंभर टक्के विद्यार्थी अध्ययन स्तर पूर्ण केलेले आपल्याला आढळून येतील. आणि तसं जर आढळलं पुढच्या महिन्यात तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून हे काम खूप चांगलं आहे. या कामाबद्दल, अ, माननीय, अ, कलेक्टर साहेब म्हणजे अभिनव गोयल साहेब, त्याचबरोबर माननीय C O madam, अ, भोसले मॅडम आणि त्याचबरोबर शिक्षणाधिकारी डिग्रसे साहेब, त्यानंतर अतिरिक्त म्हणजे आणखी शिक्षणाधिकारी आहेत योजनाचे ते आपले संदीप कुमार सोनटके साहेब, त्याचबरोबर इतर सर्व शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी सर्वांचे, सर्वांचे म्हणजे सर्वांनाच खूप खूप या कामासाठी शुभेच्छा. आणि यानंतरही त्यांच्याकडून असंच कार्य घडो आणि हिंगोली जिल्ह्याची उत्तरोत्तर प्रगती, अ, हो एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.